नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यांना उत्सुकता आहे, आता 12-13 दिवसापासून एक पण व्हिडिओ नाही आलेला आणि एक व्हिडिओ टाकला की आम्ही तयारी केलेली, निघायची घाई होती, सगळं तुम्हाला मी शेअर केलं. पण ना रोजचा व्हिडिओ मी नाही टाकलेला, कारण कसं आहे, आम्ही गेलो होतो यात्रेला, यात्राच म्हटलं जाईल, देवदर्शन केलं छान, नेपाळमधले पशुपतीनाथ, मनोकामना देवी, तसंच काशी विश्वनाथ, अजून आपण भरपूरसे असे प्रयाग, अयोध्या, रामलल्लांचं दर्शन आणि असं सर्व आता आम्ही देवदर्शन करून आलेलो आहोत. आणि आता रोज आपल्याला एक एक व्हिडिओ मी तो शेअर करणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा बरं का. चला मग व्हिडिओना सुरुवात करूया. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रवासाला लागलो. 7 वाजताच गाडीत आम्ही बसलेलो होतो आणि प्रवासात इतकी थंडी होती ना, प्रचंड थंडी होती तिकडे बरं का. म्हणजे आता आम्ही चाललो आहे पोखराला, म्हणजे नेपाळकडे.
पुढून घे काका. हा तसं. आणि सगळ्यांना हाय करायला लाव.
काकांकडे दे म्हणजे तू पण येशील नाही तर. काका इकडे बघा, हे आपले ट्रिप ओनर आहेत शेडगे काका.
जय श्रीराम काका.
ह्या आपल्या ताई आहेत, हे आपले सगळे बाकीचे
जय श्रीराम.
पार्टिसिपेंट.
पुढे पुढे कर.
पार्टिसिपेंट
अगं ये
पुढे ना पुढे ना.
आहेत.
ना, ये ना, असं इकडं पुढे ये ना.
आता पोखराला जायला निघालेलो आहेत. म्हणजे ना आमचा सारखा प्रवासच चालू आहे. अजून आम्ही देवदर्शन वगैरेला काही पोहोचलेलो नाही आहेत. पण कसं आहे, प्रवासच एवढा आहे ना, तर ते आणि थंडी, भयानक थंडी आहे, भयंकर थंडी आहे. आणि सगळं असं टोप्या, स्वेटर अगदी पॅक करून घेतलेलं आहे सगळ्यांनी. हे आमचे सर्व सहप्रवासी, छान असं खेळीमेळीचं वातावरण होतं आणि सगळ्या जास्तीत जास्त लेडीजच होत्या. आम्हाला तर वाटत होतं ना सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्या बायकांना आमच्यासाठीच टूर आहे म्हटलं फक्त.
पैसा तो मिल ही गया है, क्या दिक्कत है?
आता आम्ही आपल्या बॉर्डरला पोहोचलो आहेत आणि इथून नंतर नेपाळ बॉर्डर सुरू होणार आहे आणि नेपाळला जायचं आहे. नेपाळला जाऊन आपले सगळे देवदर्शन करायचे आहेत, कारण आपले बऱ्याचपैकी देव नेपाळमध्ये पण आहेत. इथे आमचं चेकिंग वगैरे झालं, कारण बॉर्डर जर क्रॉस करायची असेल ना तर चेकिंग होतं. प्रत्येकांच्या बॅगा वगैरे सगळं चेकिंग झालं आणि नंतर पुढच्या प्रवासाला आमची सुरुवात झाली. पूर्ण प्रवास डोंगर दऱ्यांमधलाच आहे आणि ना इकडे रस्ते पावसाळ्यात ना उखडून जातात आणि नवीन पुन्हा करायला घेतलं इथलं सरकार. म्हणजे ना प्रवास हा थोडासा खडतरच आहे, पण मजा पण तितकीच येते. हां, फिरवा माझ्याकडे. किती धुकं आहे ना, बापरे. गाडी पहिल्यांदा एवढं धुकं बघून राहिलं.
खैरनार सर म्हणायचे काय एवढी थंडी नसेल, काही गरज नाही गरम कपड्यांची एवढी. पण ना मी नाही ऐकलं, मला ना थंडी अजिबात सहन होत नाही म्हटलं, मी तर घेणार आहे. आणि नंतर आता म्हणतात अरे बरं झालं तुझं ऐकलं म्हणे. 180 किलोमीटरचा प्रवास आम्ही जवळजवळ 12 तास लागले आम्हाला. इतकं म्हणजे दऱ्या डोंगर आणि रस्ता पण खराब असल्यामुळे हळूहळू गाडी चालत होती. आणि ड्रायव्हर खूप चांगले होते दादा. ते म्हटले की 21 जीवन मी घेऊन चाललेलो आहे, मला माझ्या पद्धतीने जायचं आहे. खरंच अगदी त्यांनी अगदी सुखरूप आणून सोडलं आम्हाला. दुसऱ्या दिवशी विंध्यवासिनी मंदिरला निघालो आणि हे गाईड आमच्यासोबत होते. कुठल्याही प्रवासात ना गाईड सोबत असायलाच हवा बरं का. गाईड जर असेल ना तर आपल्याला त्या क्षेत्राची माहिती कळते, तिथे काय आहे काय नाही. आपण नुसतंच बघून जर परत आलो तर त्यातलं काही लक्षात राहत नाही. आणि गाईड असल्यामुळे कसं आहे, आपण जरा नोटीस करतो की अरे हो असं झालं होतं का इथे. त्यामुळे कसं आहे, गाईड सोबत होते आमच्या.
विंध्यवासिनी माता जी का मंदिर है हमारा, इधर 300 साल पुराना मंदिर है वो हमारा। और माना जाता है कि ये 52 शक्तिपीठों में से एक है बोल के वो माना जाता है। ठीक है, शुरुआत उधर से करते फिर हम पूरा दिन दूसरी जगह पे घूमते जाएंगे। ठीक है, अभी के लिए जा रहे हैं हम विंध्यवासिनी माता जी के मंदिर के दर्शन के लिए।
जय माताजी की.
जय माता. आता आम्ही निघालेलो आहोत विंध्यवासिनीच्या दर्शनाला. आमचा हा ग्रुप पुढे चाललाय.
रुद्राक्ष इकडे खरंच स्वस्त मिळतात का? हो, रुद्राक्ष स्वस्त मिळतात.
डायरेक्ट जंगलातूनच आणते ती.
जय श्री राम.
विंध्यवासिनी.
विंध्यवासिनी मंदिर आणि हे शिवा टेम्पल.
आले आले वहिनीला आणले, काळजी नको करू, वहिनी आमच्या बरोबर आहे.
येस.
चला विंध्यवासिनी मंदिर आपण आता बघतो आहोत. मातेच्या दर्शनाला चाललोय,
हे दर्शन रांग.
आईच्या दर्शनाला. मंदिर दाखव.
आपण ना तुम्ही हे करता चॅनल?
चॅनल आहे.
मग चांगलं व्यवस्थित सांगा सगळ्यांना.
हो हो हो, घेतोय घेतोय.
हे तुमचं हे सांगा.
डस्टबिनला बघा काय म्हणतात, फोहर मलई, फोहर मलई. दानपात्र बरोबर आहे.
एक मरून पडले, बाकी चार.
फोहर मलाई, मलाई मलाई मलाई.
आगे जाओ ना.
मैं आ रही हूँ ऐसा मंदिर में, ऐसा लग रहा है.
ऐसे आपसे आप जा रही हूँ. हाँ.
मैं भी आ रहा हूँ ना.
आजा आजा.
Thank you.
आजचा दिवस होता विंध्यवासिनी मंदिराचा दर्शनाचा आणि देवीचं दर्शन खूप छान झालं. आतमध्ये काही आपण व्हिडिओ वगैरे काढू नाही शकत, त्यामुळे आजूबाजूचा परिसर तेवढा मी आपल्याला दाखवला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एकदम असे डोंगरावर जाऊन वसलेली ही विंध्यवासिनी देवी आहे. याही पुढे अजून मोठे मोठ्या डोंगरांवर आपले देवदर्शन होणार आहेत.